Ratnagiri जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर ओसरलाय. सकाळपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. कालची सर्व ठिकाणची पूरस्थिती नियंत्रणात आली आहे. 24 तासांमध्ये सरासरी 68.68 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. संगमेश्वर, गुहागर आणि खेडमध्ये 90 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. आज जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्टही देण्यात आलेला आहे. या संदर्भातला आढावा आमचे प्रतिनिधी Amol Kalaye यांनी घेतला, बघूया.
गेल्या 4 दिवसापासून रत्नागिरीला पावसानं झोडपून काढलं होतं. अक्षरशः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. कालचा जर विचार केला तर राजापूरमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्याचबरोबर संगमेश्वरमध्ये देखील पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र आता ही पूरजन्य परिस्थिती नियंत्रणामध्ये आलेली आहे. मात्र गेल्या 24 तासाचा जर विचार केला तर गेल्या 24 तासामध्ये जवळपास 3.5 लाखाचं नुकसान हे जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मात्र एकंदरीत पाहिलं तर आज सकाळपासून पावसानं काहीशी विश्रांती घेतलेली आहे. रत्नागिरीतला जिल्ह्याचा नद्यांचा जर विचार केला तर नद्यांच्या पाणी पातळीमध्ये देखील कमालीची वाढ झालेली आहे. राजापूरमधील कोदवली नदी ही इशारा पातळीवर वाहते आहे. त्याचबरोबर खेडमधील जगबुडी नदी देखील ही इशारा पातळीवर वाहते आहे. आज देखील रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे आणि आज मुसळधार पाऊस पडेल असं देखील हवामान खात्यानं म्हटलेलं आहे. Amol Kale, Saam TV.